आता आम्ही आज चाललो आहे जिव्हाळा वृद्धाश्रमला आणि आम्ही आता कर्जत गाडी पकडणार आहोत 6:59ची. आणि हे आमचे राकेश बंधू आम्हाला मदतसाठी सोबत आज जिव्हाळ्याला येत आहेत. तर आता सकाळी आम्ही निघत आहोत तिकडे आणि आज आमच्या मीटिंगचं नियोजनसुद्धा आहे. चला पुढे. आषाढ एकादशी निमित्त पावसाचं वातावरण जोरात आहे, त्याचे ही दृश्य आहेत. चला आता आम्ही वांगणी स्टेशनला पोहोचलो आहोत. आता इथून आम्ही वृद्धाश्रमला प्रवास चालू करतोय. वृद्धाश्रमसाठी तुमची मेहनत आहे, सदस्य नसताना एवढी मेहनत करताय, चांगली गोष्ट आहे. ते जिव्हाळा वृद्धाश्रमला आम्ही आता निघालो आहे रिक्षाने. हे रिक्षावाले आमचे काका आहेत वांगणी स्टेशनजवळ. आम्ही आता डायरेक्ट वृद्धाश्रमला चाललो आहोत. चला आता आपण स्वामी समर्थांच्या मठाच्या शेजारी आपण आलो आहोत. आता आपण वरती या रस्त्याने वरती जातोय. आपण काही क्षणातच आपण वृद्धाश्रममध्ये पोहोचणार आहोत. तर असा प्रवास आहे, तर असा प्रवास करू शकता तुम्ही, एकदम जवळपास आहे वांगणी स्टेशन पासून. बरोबर ना काका?
हो.
हे काका आमचे रिक्षावाले काका, स्टेशनवर मी त्यांच्याकडून रिक्षा घेतलेली आहे डायरेक्ट. तुम्ही डायरेक्टही येऊ शकता, कमीत कमी 100 रुपये डायरेक्ट फॅमिली सकट येऊ शकता तुम्ही, किंवा एकटे आलात तर तुम्हाला 15 रुपये सीट आहे, 20 रुपये सीट आहे. तर तुम्हाला समजा रिक्षावाल्यांचा नंबर हवा असेल तर काका तुमचं नाव काय?
अरुण शेख.
अरुण अरुण शेख.
शेख.
हा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9860385025.
बरं, हा यांचा मोबाईल नंबर आहे. तुम्हाला कधी रिक्षा समजा नाहीच लक्षात आली तिथं तर तुम्ही यांना फोन करू शकता आणि या ठिकाणी येऊ शकता. हे निसर्गामध्ये हे जिव्हाळा वृद्धाश्रम आहे, खूप वेगळं वाटतं. आज पावसाचं वातावरण सुद्धा आहे आणि एकादशी असल्यामुळे आजच्या दिवशी पाऊस हा परमेश्वर पाडतो त्या ठिकाणी. तर आपण हा प्रवास इथपर्यंत आलेलो आहोत. पुढे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे प्रवास.
चला, आपण जिव्हाळा वृद्धाश्रमला एंट्री घेतलेली आहे. हे आपलं जिव्हाळा वृद्धाश्रम आहे. हे आमच्या जिव्हाळा वृद्धाश्रमच्या शेजारी हे स्विमिंग पूल आहे. असं वातावरण आहे बघा. आमच्या जिव्हाळा वृद्धाश्रमच्या शेजारीच हे स्विमिंग पूल आहे. आमचे संस्थापक अध्यक्ष अभिजित कोटकर साहेब यांच्या रेफरन्सनी तुम्ही इथं जाऊ शकता. जिव्हाळ्याला भेट देण्यासाठी ह्या ठिकाणी तुम्ही एखाद्या कुटुंबाला घेऊन, आपलं कुटुंब घेऊन इथे येऊन तुम्ही एक आनंद घेऊ शकता. तरी निसर्गाच्या रम्य वातावरणामध्ये सुंदरसं असं आमचं वृद्धाश्रम आहे. तर तुम्हाला जर वाटलं तर आम्हाला संपर्क करून या ठिकाणी येऊ शकता. आमच्या जिव्हाळा वृद्धाश्रमला भेट देऊ शकता. आजूबाजूला असे फ्लॅट आहेत, बंगले आहेत. तुम्हाला थोडे थोडे असे मी व्हिडिओ दाखवणार आहे पुढे. Mahendra Ghadshi चॅनलला तुम्ही फक्त सबस्क्राईब करत राहा. तर इथून हे आपलं आतमध्ये गेलात का जिव्हाळा वृद्धाश्रम आहे आणि त्याच्या शेजारी असं वातावरण आहे बघा निसर्गाचं. तुम्ही अवश्य भेट देऊ शकता. तुमच्या सहकुशीने काय आहे असेल ते मदत करू शकता. आपल्या कुटुंबाला इथे घेऊन आनंद साजरा करू शकता. वाढदिवस म्हणा, काही कोणताही प्रोग्राम करू शकता. हे आपले जिव्हाळा वृद्धाश्रम आहे. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्यावर कोकण युवा सेवा संस्था तसेच जिव्हाळा वृद्धाश्रम यांच्या वतीने मनपूर्वक आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आज मी तुमच्यासमोर एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलो, ते म्हणजे असं, आज या ठिकाणी आमचं एकादशी निमित्त आमची आज सभा आहे. जिव्हाळा निमित्त आमचे सर्व संचालक या ठिकाणी येणार आहेत. तर तत्पूर्वी तुम्हाला असं सांगतो की हे निसर्गाचं वातावरण आहे. ह्या निसर्गाच्या वातावरणामध्ये आमचं हे जिव्हाळा वृद्धाश्रम आहे. अशा ठिकाणी जर का तुम्हाला कोणालाही अशा अडचणीमध्ये व्यक्ती असेल, ज्या काही कुटुंबामध्ये असे व्यक्ती असतात ज्यांचं घरच्या लोकांकडे काही दुर्लक्ष असतं किंवा ते त्यांच्याकडे वेळ देता येत नाही, तर अशा ठिकाणी आपण ह्या निसर्ग वातावरणामध्ये आपण अशा व्यक्तीला घेऊन येऊ शकता. जे काही संभाषण पुढचं असेल तर तुम्हाला आमचे अध्यक्ष अभिजित कोटकर साहेब तसेच सरचिटणीस गावडे साहेब आणि आमच्या खजेनदार मॅडम, ज्या आमच्या ह्या प्रत्येक कुटुंबामध्ये आमच्या कार्यक्रमामध्ये किंवा म्हणा किंवा कोकण युवा सेवा संस्था जिव्हाळा वृद्धाश्रमच्या निमित्ताने बघायला गेलात तर सर्व ठिकाणी त्यांचा मोठा सहवास असतो, सहभाग असतो. अशा आमच्या खजिनदार मॅडम संजना बेंद्रे मॅडम यांना येऊन तुम्ही संपर्क करून भेटू शकता. आज मी या ठिकाणी आलो आहे तर फार खूप वेगळंच वाटतं, कारण ह्या निसर्गामध्ये त्याचप्रमाणे पाऊस सुद्धा आहे. आणि आपण पुढे जाणून घेणार आहोत आपले जे इथे राहणारे जे वरिष्ठ बाबा काका जे आहेत, आजी आजोबा जे आलेले आहेत, ते त्यांना ह्या वृद्धाश्रममध्ये कसं वाटतं. हे कुटुंबाप्रमाणे वृद्धाश्रम, अनेक वृद्धाश्रम तुम्ही पाहिले असाल, त्या ठिकाणी असं असतं की फक्त पैशाच्या व्यवहाराप्रमाणे तिथं सुविधा दिली जाते, पण या ठिकाणी तसं नाही. या ठिकाणी एक प्रत्येक येणाऱ्या व्यक्तिमत्वाला जिव्हाळ्याप्रमाणे म्हणजे कुटुंबाप्रमाणे इथं वागणूक दिली जाते आणि मान सन्मानाने जगवलं जातं. त्यांच्या खाण्यापिण्यापासून त्या सर्व गोष्टी सांभाळल्या जातात. एक कुटुंबाप्रमाणे त्यांना इथं योजनेचा लाभ दिला जातो. तर आपण आपले जे काका आहेत आता जस्ट निघाले आहेत आतमध्ये जाण्यासाठी, त्यांना आपण विचारू पुढे की त्यांना हे कसं वाटलं. काका, वसंत जोशी, वय 80.
जोशी, वय वर्ष 80.
बरं, या ठिकाणी तुम्ही कसं काय या ठिकाणी कोणत्या संदर्भात आलेत? म्हणजे तुम्हाला
नाही, माझा एक मी आता ह्याला राहत होतो मीरा रोडला, तर तिथे औषध आणायला जायचो मी, तर ते एका माणसाची ओळख झाली.
ओके.
त्याला म्हटलं अशी एक संस्था मला सांगा की जिथे वृद्ध लोकांना ठेवतात.
ओके.
पण काय असतं हल्ली समाजामध्ये काय झालंय ऐकूया, समाजामध्ये हल्ली काय झालंय, वृद्धाश्रम म्हटलं की लोकांच्या कपाळावर आठ्या पडतात, पण तसं काही नाहीये.
आट्या बसतात, बरोबर. हो.
माझे सगळे नातेवाईक आहेत, पण डिफरन्स ऑफ ओपिनियन, विचार पटत नाहीत म्हणून मी वेगळा झालो.
हा, येस, अच्छा, हरकत नाही. पण तुम्हाला इथं आल्याच्या नंतर तुम्हाला ह्या वृद्धाश्रममध्ये, जिव्हाळा वृद्धाश्रम या नावाप्रमाणे तुम्हाला इथे सर्व मान सन्मान मिळतो आणि तुम्हाला इथं ह्या सहवासामध्ये कसं वाटतं, म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
100% फॅमिली मॅटर आहोत, एकदम फॅमिली.
धन्यवाद. म्हणजे
असं वाटत नाही की आम्ही वृद्धाश्रमामध्ये आहोत.
धन्यवाद, आपला मी आभारी आहे. आज आपण या ठिकाणी सर्वांना सांगितलं गेलंय की आपण वृद्धाश्रम म्हणून नेमकं आपण काय इथे करतोय हे तुम्ही आपण लोकांपर्यंत सांगितलं की तुम्हाला इथं वागणूक चांगल्या पद्धतीने मिळते एकदम कुटुंबाप्रमाणे.
नक्कीच नक्कीच चांगली प्रकारची मिळते.
धन्यवाद. आपण पुढे जाऊया.
आणि सर्वात एक मिनिट, एक मला सांगायचंय.
स्टॉप चालू का? धन्यवाद. आता आपण पुढे जाऊया आईंकडे. बरं आई, तुमचं नाव काय?
माझा बाहेरचा किसनी खताते बाबू खताते
हा, किशनी. अच्छा, तुम्हाला या ठिकाणी, अच्छा, तुम्ही किती दिवसापासून इकडे राहताय?
बाबांचा बाबू.
किती दिवसापासून इकडे, किती महिन्यापासून राहताय?
आणि आता माझा कोण नाही, पोरा बाळा मला कोण नाही.
बर बर.
माझे भाऊ तिघं होते ते गेले, त्यांचं पोर आहे.
अच्छा, हा. मग तुम्हाला या ठिकाणी आता कसं वाटतं, म्हणजे हे आपलं कुटुंब वाटतं की तुम्हाला असं शेवटप्रमाणे हा आनंद चांगला वाटतो इथे या ठिकाणी?
आहे ना इकडं शिवरीला पुतण्या, त्याचा जागा वाईट.
हा, बर. हा,
तो मला ह्यांना म्हणतो का तू घेऊन जा, तुझीकडे ठेव कायम.
अच्छा, हा,
यातला जलून काम केला, माझा कोण नाही कमवणार.
हम्म, बर
माझ्या माणूस काही कमाईत याला नाही, मी मला काय घातला नाही. लग्न झाल्यापासून चोगले वैनाचं चोगले.
बर बर. तुम्हाला या वृद्धाश्रममध्ये आल्याच्या नंतर इथे कसं वाटतं तुम्हाला?
हो, इथे तेच आहे.
कुटुंबाप्रमाणे वाटतं का?
हो,
तुम्हाला वागणूक चांगली दिली जाते?
वागणूक चांगली दिली जाते?
वागणूक चांगली.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं ना या ठिकाणी हा वृद्धाश्रम नसून हा आपलं एक कुटुंब घर आहे असं वाटतं ना?
हो.
धन्यवाद. याच्या पुढे तुम्हाला असं काय वाटलं तर आपण आम्हाला संपर्क करू शकता. इथे राहणारे व्यक्तिमत्व आहेत, जे वरिष्ठ आजी आजोबा जे आहेत, बाबा काका, त्यांना इथे फार चांगलं वाटतं आणि या ठिकाणी सर्वांच्या कुटुंबाप्रमाणे इथे वागणूक दिली जाते. असं जर तुम्हाला कोणती अशी व्यक्ती असेल ज्या अशा अडचणीत असेल तर त्या ठिकाणी आमच्यापर्यंत संपर्क करू शकता. माझा संपर्क नंबर आहे 8097769066. धन्यवाद. आश्रम कसा आहे, आपण आतलं जे त्याचे नियोजन कसं आहे आपण पाहतोय. पुढे या. हे अशा दोन रूम आहेत. आपण एक रूम मध्ये आपण एक रूम ओपन करतो, याच्यामध्ये अशा खाटी आहेत वगैरे, तुम्हाला अशा खाटी आहेत, हे वॉशरूम वगैरे आहे. तर असा एक हा एक बेडरूम आहे. नंतर आपण पुढे जाऊया. या ठिकाणी आता हे दोन काका झोपलेले आहेत. लाईट नसल्यामुळे थोडंसं तुम्हाला अंधुक दिसेल. ते दोन खाटांवरती काका झोपलेले आहेत. तर अशी सर्व व्यक्ती इथं आहेत. या ठिकाणी असं सोयीस्कर राहण्यासाठी वगैरे आणि कपाट वगैरे कपडे ठेवण्यासाठी वगैरे आहेत. हे बाहेरचं पेशेज आहे. पेशेज मध्ये सर्व सोफे वगैरे लावले आहेत बसण्यासाठी वगैरे. आणि आपण देवाची पूजा करण्यासाठी मंदिर या ठिकाणी आहे. आणि आपल्याला न्यूज पाहणं असेल, कुठलंही काय एक आपण करमणूक वगैरे पाहणं आहे तर आपल्यासाठी एक LED LCD TV लावलेली आहे. आणि पुढे आपण जातोय, हे किचन आहे. हे किचन मध्ये सर्व ही जेवणाची व्यवस्था केली जाते. आणि याच शेजारी आपलं